नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा उत्तर तट. आजचा सकाळचा प्रवास चालू आहे. नर्मदा परिक्रमा हे बोलायला जरी सोपं असले तरी ते सोपं नाही आहे. नर्मदा मैयाचा योग आल्याशिवाय, नर्मदा मैयाचे बोलवणं आल्याशिवाय हा योग येत नाही. आणि जरी प्रवास सुरू झाला तरी अनेक प्रकारच्या अडचणी येतात. श्रम, तप या सगळ्यांचा त्याग करायला लागतो. ह्या सगळ्यांचा त्याग करून आपण आपला हा प्रवास चालू ठेवत असतो. आपल्याला हे बोलायला सोपं असतं नर्मदा परिक्रमा, पण हे सोपं नाही आहे. हे बघा, आमचा हा सकाळचा प्रवास चालू आहे. अशी थंडी असते इकडे आणि या थंडीतून असा प्रवास चालू असतो. हे बघा, ही शेती आहे आणि सकाळचं अक्षरशः म्हणजे हात असे आखडत आहेत, बोटं आखडत आहेत आणि या सगळ्यातून आपला हा प्रवास चालू ठेवायला लागतो. नर्मदे हर. आणि वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला अनुभव पाहायला मिळतात, जसे डोंगर उतार, यावरून चालायचं उतरायचं असा प्रवास चालू असतो. त्यानंतर आपल्याला वेगवेगळे संत कुटी असतात, त्यांचं दर्शन होतं. तसेच वेगवेगळ्या प्रकारचे जे प्राचीन मंदिर आहेत यांचंही आपल्याला दर्शन होतं. अशी नर्मदा परिक्रमा एक वेगळाच अनुभव देते. आजचा सकाळचा प्रवास चालू आहे. हे बघा, अशी थंडी आहे. या थंडीतून हे बघा धुकं पडलंय शेतीमध्ये. ही शेती आहे गहू या पिकाची, बाजूला मका पेरलेला आहे. असा आमचा हा सकाळचा प्रवास चालू आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा उत्तर तट. आज आम्ही आजचा बालभोग घेत आहोत. शांत ठिकाणी असं बसून, शेताच्या बाजूलाच आहे. लोक बसले आहेत बघा. सकाळचा बालभोग. नर्मदे.